बोरगाव येथील अमरधामकडे जाणाऱ्या कॉन्क्रेट रस्त्याचे आमदार श्री काशीरामदादा पावरा यांच्या शुभ हस्ते वनावलगड जिल्हा परिषद सदस्या अभिलाषा भरत पाटील यांच्या जनसुविधा योजनेतून मौजे बोरगाव येथील अमरधाम कॉन्क्रेट रस्त्यासाठी निधी मंजूर करण्यात आला यावेळी शिसाका संचालक पंचायत समिती सदस्य भरत बापू पाटील पंचायत समिती सदस्य निंबादादा पाटील पंचायत समिती उपसभापती जगत जगतबापू राजपूत सरपंच योगेंद्रसिंग सिसोदिया कृषी उत्पन्न बाजार संचालक मिलिंद पाटील ग्रामपंचायत सदस्य दीपक राजपूत पोलीस पाटील मनोहर पाटील जगत जगतसिंग नारायण राजपूत पांडुरंग कोळी तानकू उकडू भिल रोहिदास नावी बापू भिल रघुनाथ कोळी सुभाष नावी रामचंद्र कोळी ज्ञानेश्वर राजपूत व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते सरपंच योगेंद्रसिंग सिसोदिया यांनी बनावलगड जिल्हा परिषद सदस्या अभिलाषा भरत पाटील यांचे जिल्हा परिषद धुळे जनसुविधा निधीतून रस्ता मंजूर केल्याबद्दल आभार मानले आहेत प्रबंधभूमी भूमी अजय भरसत शिरपूर